मित्र हो नमस्कार. उद्या 29 ऑगस्ट मराठा संघर्ष योद्धे manoj jarange patil आणि लाखो मराठे मुंबईमध्ये धडकणार आहेत. खरं तर मुंबई आणि मराठे हे समीकरण आता खऱ्या अर्थानं नव्यानं जगाला दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की खरंच सरकारला गर्दीचा अंदाज आला नाही, सरकारचा अंदाज चुकला की मुद्दामहून सरकारनं या गर्दीकडे दुर्लक्ष केलं. मुळात devendra fadanavis यांना आणि त्यांच्या सरकारला गेल्या 4 महिन्यापासून माहिती होतं manoj jarange patil अनेक मराठ्यांसोबत मुंबईवरती धडकणार आहेत, परंतु सुरुवातीला त्यांनी मनोज जरांगे पाटलांना हलक्यात घेतलं हे मात्र नक्की आहे. कारण devendra fadanavis आणि सरकारला असं वाटलं की सत्ता आपली आहे, आपले एवढे आमदार आहेत, आपले एवढे कार्यकर्ते आहेत, परंतु हे वाटत असताना त्यांना हेही लक्षात घ्यायला पाहिजे होते की आपले कार्यकर्ते जरी एवढे असले तरी ते आधी मराठे आहेत आणि मग कार्यकर्ते आहेत. खरं तर कालपासून manoj jarange patil आणि त्यांच्यासोबत असलेले असंख्य मराठे यांची संख्या वरवर वाढते आहे. जशी जशी मुंबई जवळ येते आहे तशी तशी संख्या वाढत चालली आहे. सुरुवातीला इथल्या सरकारला वाटलं की manoj jarange patil यांच्यासोबत फक्त जालन्यातल्या 18,000 गाड्या येतील, परंतु हा अंदाज सपशेल खोटा ठरलेला आहे. एकीकडं मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद असणारे devendra fadanavis ह्या अंदाजामध्ये चुकलेले आहेत, चाणक्य चुकलेले आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. सुरुवातीला सरकारला वाटलं फक्त मराठवाड्याचे लोक येतील, परंतु आजचा जर आपण विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र असेल, संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं मराठे मुंबईकडं कूच करतायत आणि मग तहान लागल्यावर विहीर खोदायची ह्या सरकारची जुनीच सवय आत्ता हे सरकार हादरून उठलेलं आहे. आत्ता हे झोपेचं सोंग घेतलेलं सरकार जागं झालेलं आहे आणि आता काय करावं, इकडं आड तिकडं विहीर अशी अवस्था इथल्या सरकारची झालेली आहे. आज लाखोंचा जनसमुदाय पक्षीय राजकारण बाजूला सारून मुंबई गाठतो आहे, कारण त्याला माहिती आहे आपल्या लेकराबाळांचं भविष्य इथं दडलेलं आहे. कारण आजपर्यंत राजकीय पक्षाचे झेंडे हातामध्ये घेतल्यानंतर त्यांच्या हातामध्ये काय मिळालं हा देखील संशोधनाचा विषय आहे. म्हणजे एकीकडं सभेला किती गर्दी असते, सभेला किती गर्दी आहे याच्यावरून तिकीट कुणाला द्यायचं हे ठरतं, कोण निवडून येणार हे ठरतं. म्हणजे गर्दीचा वापर स्वार्थासाठी करणारे बरेच नेते आपण पाहिले, पण गर्दीचा वापर योग्य पद्धतीनं समाजाच्या हितासाठी करणारा एकमेव नेता म्हणजे manoj jarange patil. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की सरकारनं नेमकं दुर्लक्ष का केलं. खरं तर जेव्हा jarange patil मुंबईकडे येण्याचं नियोजन करत होते त्यावेळेस हाके, वाघमारे, भुजबळ यांच्यासारखे पुढं घातलेले लोक जरांगे पाटलांवरती नाही त्या शब्दामध्ये टीका करत होते, जेणेकरून त्यांचा आत्मविश्वास ढळला जावा आणि मुंबईकडे त्यांनी येऊ नये अशा प्रकारचं अनेक कावे झाले. अनेक कावे झाल्यानंतर मग एकीकडं jarange पाटलांनी आईवर शिवी दिली अशा प्रकारचं देखील वातावरण निर्माण केलं, परंतु jarange पाटलांची मराठवाड्यातली भाषाचा आपण जर विचार केला तर ती कुठल्याही प्रकारची शिवी नव्हती हे सिद्ध झालेलं आहे. jarange patil पुढं असं म्हणाले होते की जर मी शिवी दिली असेल तर मी जाहीररित्या माफी मागतो. आज jarange patil दोन पावलं पुढे यायला तयार आहेत. सरकार कुठं आहे? एकीकडं सरकारनं संवादाची चर्चेची दारं उघडली गेली नव्हती आणि म्हणून jarange पाटलांना नाईलाज असतो मुंबईला यावं लागलं. खरं तर असल्या आसमानी सुलतानी संकटामध्ये मराठ्यांनी मुंबई गाठणं हे मराठ्यांसाठी सुद्धा जिकरीचं होतं, धाडसाचं होतं, कारण वरून पाऊस बरसतोय आणि इथलं सुलतानी संकट म्हणजे इथलं सरकार झोपेचं सोंग घेऊन बसलेलं आहे. म्हणजे दुर्दैवानं आज devendra fadanavis यांनी जर निर्णय घेतले असते, चर्चा घडवून आणली असती तर मराठ्यांना मुंबईला जायची वेळच आली नसती, हे सुरुवातीला आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. खरं तर devendra fadanavis आणि त्यांच्यासोबत असलेल्या अनेक नेते मंडळांनी त्यांच्यामध्ये एक चर्चा व्हायला हवी, परंतु मला तर असं वाटतं की फडणवीस यांच्या कानावर गेलेली माहिती ही चुकीची गेली असावी, कारण त्यांच्या कानावर जे गेलं ते चुकीचं गेलं, त्यामुळे ते निर्णय घेण्यामध्ये कमी पडले. आज त्यांचेच नेते ठाण्यामध्ये डिजिटल लावून अशा प्रकारचा प्रचार करतायत की शिव्या देणाऱ्यांचा इतिहास लिहिला जात नाही, कर्तृत्वाचा इतिहास लिहिला जातो. देवेंद्र फडणवीसांचा इतिहास आम्हाला काढायला लावू नका, कसे पक्ष फोडले, कशा प्रकारे सत्तेत आले हे आम्हाला काढायचं नाही, कारण आम्हाला कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही असं मराठे म्हणतायत आणि तेच मराठे जनसमुदायानं लाखोंच्या संख्येनं आज मुंबई गाठतायत. मित्रांनो, कुणी कितीही काहीही बोललं तरी आता मराठ्यांची गर्दी बघून सरकारचे धाबे दणाणले आहेत हे मात्र निश्चित आहे. आणि आता उद्यापर्यंत आपण बघूयात की सरकार चर्चेची दारं उघडतंय की अजूनही सरकार प्रतीक्षा करतंय. खरं तर मुंबईला ही मराठ्यांची गर्दी आता सोसणार नाही. मराठ्यांचा लाखोंचा जनसमुदाय मुंबईमध्ये जेव्हा घुसेल ना तेव्हा मुंबईचा श्वास घुसमटल्याशिवाय राहणार नाही, कारण आमचा इतिहास कुणाला त्रास देण्याचा नाही, परंतु आमच्या वाटेत येऊन जर आम्हाला कोणी त्रास देत असेल तर त्यांच्या वाटेत जाऊन त्यांना त्रास द्यावा हा आमचा धर्म आहे. मित्रांनो, मराठा आंदोलकाकडं, मुंबईत होणाऱ्या मोर्चाकडं सरकारनं दुर्लक्ष केलं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच सडेतोड व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.